हे जे माझ्या हातात कागद दिसत आहे ते एक चौकोनाचा काय प्रकार आहे. चौकोनाच्या प्रकारामध्ये पहिला प्रकार आहे आयात. तर आयात कशाला म्हणतात? ही आकृती जशी मी इथं काढली तशी दिसती नाही.
हो.
तर ज्या चौकोनाच्या समोरासमोरील दोन बाजू किती? दोन समोरासमोरील बाजू आणि चारही कोन किती अंशाचे आहेत?
2. 9.
90 अंशाचे आहेत. अशा आकृतीला काय म्हणतात? चौकोनाला आयात असे म्हणतात. मग या आयातापासून आता आपल्याला अशा प्रकारची विमान बनवत असताना काय करायचंय? याचा चौकोन बनवून घ्यायचा आहे. चौकोन बनविताना मी काय केलं, चारही बाजू या आयाताला फाडून अशा प्रकारचा चौकोन बनविला. तर मग चौकोन कशाला म्हणतात? या ठिकाणी आपल्याला चौकोनाची आकृती दिसतीये अशी, अशा प्रकारची चौकोनाची आकृती म्हणतात.
हो.
मग चौकोनाची व्याख्या अशी आहे, चार नैकरेषीय बिंदूंना जोडून तयार झालेल्या भौमितीय आकृती चौकोन असे म्हणतात. मग चौकोनाचं एक सुद्धा वैशिष्ट्य किंवा गुणधर्म आहे, चौकोनाची बेरीज, कोनांची बेरीज केली असता 360 अंश येते. म्हणजे बघा इथं 90, इथं 90, किती झाले? 90 आणि 90, पुन्हा हे 90 आणि हे 90 किती झाले?
180. 360.
360. म्हणजे चौकोनाच्या चारही कोनांची बेरीज किती येते?
360.
360. मग मी अशा प्रकारे काय केलं, आता एक चौकोन बनवून घेतला. कळाला आयात आणि चौकोन कशाला म्हणतात?
हो.
चल गायत्री वाचून दाखव चौकोनाची व्याख्या. जोरात जोरात.
चार नैकरेषीय बिंदूंना जोडून तयार झालेल्या भौमितीक आकृतीला चौकोन असे म्हणतात.
आहे की नाही? आणि चौकोनाचं एक गुणधर्म असा आहे की चौकोनाच्या कोनांची बेरीज केली असता त्यांची बेरीज किती येते? 360 अंशाशी इतकी येते. आता मोठ्यानं कोण वाचून दाखवते आयाताची व्याख्या? हात वर करा मोठ्यानं. चल आदित्य वाच. आयात म्हणजे काय सांग?
ज्या कोनाच्या समोरासमोरील बाजू समान व चारही कोन 90 अंशाचे असतो अशा चौकोनाला आयत म्हणतात.
आहे की नाही? ज्या कोनांच्या समोरासमोरील बाजू, मी इथे एक कोन काढले, बरोबर आहे इथं?
ही बाजू मी दोन रेषा दाखवून खाली एक बाजू काढली, वर एक, याला दोन रेषा, म्हणजे या दोन्ही बाजू मोजल्या असता कशा आहेत? समोरासमोर दिसायला त्या बाजू, याच्या समोर ही वरची बाजू दिसायली, तर या कशा आहेत? सारख्या अंतराच्या आहेत. त्याचप्रमाणे या ज्या काढल्या आहेत या देखील कशा आहेत? समोरासमोर सारख्या अंतराच्या आहेत. म्हणून अशी जेव्हा आकृती येते अशा चौकोनाच्या प्रकाराला आयात असे म्हणतात. मग आपण आयात बघितला, चौकोन बनवला, है की नाही? आता थांबा थोडं. अशा प्रकारचं जर आपल्याला फायटर प्लेन बनवायचं असेल तर आपल्याला दोन आकृत्या करून घ्याव्या लागेल. पहिले एक आयात, आयाताला फाडून आपण काय बनवलं? चौकोन. दोन्हीच्या व्याख्या, दोन्हीच्या आकृत्या लक्षात आल्या. त्यानंतर आपल्याला विमानाचा हा भाग बनवायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय करायचंय? त्रिकोण घ्यायचा आहे. आणि काय करायचंय? या कागदाला बरोबर मुडपून अशा प्रकारचा त्रिकोण बनवायचा आहे.
सर, तिथे काढायचं नाही.
तर त्रिकोण बनवायचा आहे. तर त्रिकोण बनवित असताना आपल्याला व्याख्या सांगितली, एका सरळ रेषेत नसलेले बिंदू. आता मी इथे एक बिंदू मारला, इथे एक बिंदू मारला, इथे एक बिंदू मारला, बरोबर? हे एका सरळ रेषेत आहेत का? वाकडे तिकडे आहेत की नाही? तीन जागी तीन आहेत. यांना जोडणाऱ्या काय म्हणते रेषांनी जोडून तयार झाले. आता मी अशा काही रेषा काढल्या, काढल्या रेषा, बरोबर. आता काय दिसायला आपल्याला? अशा प्रकारचा त्रिकोण दिसायला की नाही? म्हणजे एका सरळ रेषेत नसलेले तीन बिंदू पण कशाने जोडले? सरळ रेषांनी जोडून घेतले. तर होणाऱ्या आकृतीस काय म्हणलं आपण?
त्रिकोण.
त्रिकोण असे म्हणलं. म्हणून आपण अशा प्रकारचा एक त्रिकोण बनवला. त्यानंतर पुन्हा त्याचा एक छोटा त्रिकोण बनवून याला याप्रमाणे मुडपून घेतले तर हा झाला विमानाचा अशा प्रकारचा भाग. मग याला एकात एक जोडून अशा प्रकारे जोडून एकात एक घातल्यानंतर काय तयार होईल? अशा प्रकारे विमान तयार झालेलं आपल्याला दिसलेलं आहे. कळालं आपल्याला? आता काय केलं आपण? गणितामध्ये म्हणजे कलेमध्ये देखील गणिताचा वापर होतो, है की नाही? या प्रकारचं विमान बनवित असताना मला अगोदर आयताकृती कागद घ्यावा लागला, त्यानंतर त्याला फाडून चौकोन बनवावा लागला, चौकोनापासून पुन्हा एक मी काय बनविला? त्रिकोण बनविला. आणि त्रिकोणाचे चौकोनाचे वेगवेगळे प्रकार पडत असतात, ते आपण आता पुढील भागामध्ये शिकू. समजलं आयात, त्रिकोण आणि चौकोन. उद्या आपल्याला चौकोनाचे विविध प्रकार आणि त्रिकोणाचे विविध प्रकार बघायचे आहेत. धन्यवाद. चला.